प्रत्येक गुरुवारी करा पाच सोपे उपाय, भगवान विष्णूंच्या कृपेने दूर होतील समस्या. गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी भाविक भगवान विष्णूची विधिपूर्वक पूजा करतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने आर्थिक संकट दूर होते. तसेच पैसा, कर्ज, नातेसंबंध आणि आरोग्याशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. गुरुवारच्या पूजेदरम्यान भगवान विष्णूला पिवळे वस्त्र, पिवळी फुले, केळी, पंचामृत, तुळशीची पाने, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण करावा. त्यांच्याशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. वास्तविक हिंदू धर्मात भगवान विष्णू हे विश्वाचे पालन करते आहेत. अशा स्थितीत या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांच्या विशेष आशीर्वादाचा वर्षाव होतो. मात्र गुरुवारशी संबंधित उपाय केल्यासच तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. चला जाणून घेऊया. भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवारी व्रत करणे फार महत्त्वाचे आहे. ज्योतिषांच्या मते गुरुवारी दिवसभर उपवास केल्याने देवाच्या कृपेने तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतात. जर तुम्ही दिवसभर उपवास करू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदाच अन्न खाऊ शकता. गुरुवारी पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे कपडे घालता येतात. जर तुम्ही पिवळे कपडे घालू शकत नसाल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल किंवा कोणतेही कापड सोबत ठेवू शकता. असे केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद सदैव राहतो. ज्योतिषांच्या मते कोणत्याही प्रकारची पूजा मंत्राशिवाय अपूर्ण मानली जाते. त्याचप्रमाणे गुरुवारीही मंत्रोच्चार करून भगवान विष्णूंची पूजा करावी. आम्ही तुम्हाला सांगतो की गुरु हे गुरुचे संस्कृत नाव आहे, जो गुरुवारचा शासक ग्रह मानला जातो. गुरुवारी बृहस्पती मंत्राचा जप केल्याने तुमच्या कर्जाची समस्या दूर होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल तर गुरुवारी मंदिरात जावे. यामुळे पैशाची समस्या दूर होते. तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊ शकता, परंतु विष्णू मंदिर किंवा बृहस्पतीला समर्पित मंदिरात जाणे अधिक फायदेशीर ठरेल. गुरुवारी व्रत पाळणारे भक्त भगवान विष्णूला पिवळ्या वस्तू अर्पण करतात. अशा परिस्थितीत या वस्तू दान करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. याशिवाय तुम्ही गुरुवारी कोणत्याही गरजूला अन्न, कपडे किंवा पैसे दान करू शकता. या दिवशी सोने, हळद, हरभरा, पिवळी फळे आणि गूळ या पिवळ्या वस्तू गरजूंना दान करणे खूप शुभ मानले जाते.